स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shinde सेना पुन्हा एकदा ठाकरे सेनेला धक्का देण्याची शक्यता आहे, कारण तेजस्वीनी घोसाळकर एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. Shinde गटाकडून निवडणूक लढण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. विश्वसनीय सूत्रांनी साम टीव्हीला ही माहिती दिल्याचं कळतंय. मोठी बातमी म्हणावी लागेल, Shinde सेनेकडून ठाकरे सेनेला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. तेजस्वीनी घोसाळकर एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असल्याचं देखील बोललं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि सध्या तेजस्वीनी घोसाळकर या एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. Shinde गटाकडून निवडणूक लढण्याची त्या शक्यता वर्तवली जाते. विश्वसनीय सूत्रांनी साम टीव्हीला ही माहिती दिलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सूरज मसूरकर. सूरज, काय सांगाल, तेजस्वीनी घोसाळकर शिंदेंच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे?
निश्चितच ठाकरे गटाच्या तेजस्वीनी घोसाळकर ज्या आहेत त्या Eknath Shinde यांच्या संपर्कात आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Shinde सेना पुन्हा एकदा ठाकरे सेनेला हा धक्का देण्याच्या तयारीत आहे. तर तेजस्वीनी घोसाळकर यांच्या संपर्कात Shinde सेना आहे आणि त्यानंतर तेजस्वीनी घोसाळकर ज्या आहेत त्या Shinde गटाकडून महापालिकेच्या निवडणुका लढवण्याची दाट शक्यता आहे. त्यांना महापालिकेकडून तिकीट दिलं जाणार असल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे कुठेतरी तेजस्वीनी घोसाळकर ज्या आहेत त्या आता Shinde सेनेकडून जे आहेत ते भविष्यामध्ये आपल्याला निवडणुका लढवताना दिसू शकतात आणि त्यामुळे कुठेतरी या महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा ठाकरे गटाला फार मोठा धक्का मानला.
नक्कीच नक्कीच सूरज, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय तेजस्वीनी घोसाळकर शिंदेंच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे.